संदीपदादा पाटील कोल्हापूर यांचा हिंद केसरी हरण्या आज पळणार आहे. म्हैसाळ हर्षद बुबनाळे बुबनाळे परदस यांचा बाशिंग बावरा. जुनी जोडी परत एकदा पळतेल दिसणार आहे. महाराष्ट्राची लाडकी जोडी. हेलिकॉप्टर बैजा आणि सांगोला राजा, शिवाजी मेटकर यांचा सांगोला राजा आणि बाळूदादा हजारे यांचा हेलिकॉप्टर पाहिजे. गाडीवान संतू काका किंवा रावदादा असणार आहे. दानवाड काळं आणि पलीकडला सराटी चिमण्या विजय लेंडवे आणि अलीकडलं प्रकाश पाटील दानवाड त्यांचं दानवाड काळं म्हणजेच पाकऱ्या, दानवाड पाकऱ्या. गाडीवान अनिल बंडकर. गाडी वर सुटणार आहे. गाडी अतिशय चांगली पाहिल्या, फिटिंग जोडणार. पाटील डेरी यांचा ब्रेकफेल पलीकडला आणि अलीकडला प्रमोददादा थोरात तासगाव यांचा तासगाव पाहिजे. गाडी वर सुटणार आहे गटाला आणि गाडीवान असणार आहे इथं अमरदादा शिंदे गॅस्को दानोळी हरिपूर यांचा बुलेट छब्या आणि पलीकडला युवराज शिंदे कोल्हापूर यांचा सायलेंट वशा. गाडीवान बंडाभाऊ गेला रे. समोर बंडाभाऊ आहेत, सरकार आहेत. बंडाभाऊ आसपे हिवरे यांचा नाग्या आणि संतोष कळंबा यांचा डेंजर सुंदर आहे. गाडीवान सतीश अप्पा. लिंगनूरचा रावण आणि ह्यो तांबडा हरण्या. गाडी वर सुटणार आहे. गाडीवान आहेत सागर पाटील लिंगनूर आणि पलीकडं हिरव्या शिंगाचा आहे ते कुटकुईल आल्या मार्तंड पाटील. त्याचं पहिरं दुसरं आहे कुटकुईल आल्या. आणि ताईत सागर पाटील नवा शिलेदार. आता गाडी कुठली?
युवराज तिरपणकर.
बुधगावची. कुठल्या गटात सुटणार? दोन्ही बैल एकाच मालकांची. बैलांची नाव? हां, सरकार आणि किंग सरकार. आज गाडी कोण कोण आहे? यायचे
राहुल चौधरी.
राहुल चौगुले. परवा अर्जुन वाडला पण हाही जोडणं पडले. मार्तंड पाटील यांचा लाल्या, कुटकोई लाल्या आणि ह्यो बंडाभाऊंचा गाडी बघाटा सुटणार आहे. आणि गाडीवान आहेत सागर पाटील लिंगनूर.
अजित कावले. गाव कुठलं?
वळिवडे.
वळिवडे. हा, बैलाची नाव दोन्ही?
वशा ते स्मार्ट हरण्या.
स्मार्ट हरण्या पलीकडला आणि अलीकडला वशा. गाडी कोण आणणार आहे?
अंदोमा सूर्यवंशी.
अंदुमामा सूर्यवंशी, हरिपूर. बैजा 555 आणि सोनी बैजा. गाडी बगाटात सुटणार आहे आणि गाडीवान आहेत बबलू बस्तवडे. लाल शिंगाचा सोनी बैजा आणि ह्यो बैजा 555. महावीर कागल यांचं हे लाल लाल शिंगाचं आणि हे बेळंकी शेठ त्यांचा राजा. गाडी बगाटात सुटणार आहे. संजयांना गाडी आणणार आहे. कर रांजणी यांचा सोन्या. पैराला बैल पळणार आहे डेप्युटी सरपंच बेडग यांचा बारशा. गोरवाडी पैलवान आणि हे कुपवाडचं विशाल हजारे. बघायला पळणार ना गाडी. आणि गाडीवान कोण आहेत? विजू धडस. बैलाची नाव दोन्ही?
तलवार बंड्या.
ह्यो तलवार बंड्या कुपवाडचा आणि
काय नाव काय माहिती?
पाकऱ्या आणि पलीकडला बापू खोत सिद्धिवाडी. गाडीवान गॅस्को. गाडी बघायला सुटणार आहे. दादा, गाडी कुठली? ढालगावचं. दोन्ही आहे कुपवाडचं, हिवऱ्याचं आणि यो ढालगाव कॅडबरी. आणि कुठल्या गाडा सुटणार आहे?
बघा.
आणि गाडीवान?
गाडीवर उमराव सर्वोदय.
गरजेवाडी. पलीकडला बैजा आणि अलीकडला सर्जा, सिद्धेवाडी. बंडामामा घरची जोडणार आणि गाडीवान असणारच बंडामामाच. बगटात सुटणार आहे गाडी. गाडी कुठल्या नाही? दोन्ही आहे. कोणाकोणाचं आहे मालकाचं नाव आणि बैलाचे नाव? ह्यो हौशी आणि तो लाल शिंगाचा. बरं, आज कुठल्या गाडात पाहणार आणि गाडीवान? गाडी कुठली म्हटलं ही? शिरोळची. नाव काय आहे? छब्या. छब्या. आणि पैऱ्याला बैल शंकरानंद चिमण्या पाळणार आहे. बगड्याला सुटणार गाडी. आणि गाडीवान बबला बसोडे. हे अलीकडलं घेरडीचं काय? कुणाचं आहे?
विजय गावडे आणि धुळा चोरमले.
विजय गावडे. आणि पलीकडलं?
ते बेंदूरचं आहे.
बेनूरचं. बेनूरचं कोणाचं ते?
पुजारी, पुजारी.
पुजारी यांचे. गाडी बघायला. आणि कोण बसणार?
बेरा देऊ.
बेरा देऊ कधी.
कोणाकोणाची गाडी? बावड्याचा आणि विजय बेलेकर बावडा. बैलाची नाव दोन्ही? ह्यो अलीकडला छब्या आणि तो पण छब्याचा आहे. सुटणार गाडी. गाडी कोण कोण आहे?
अनिल बंडगर.
अनिल बंडकर. गाडी कुठली आहे? शिपूरची. तुमची दोन्ही? बैलाची नावं? आज कुठल्या गाडात आहे? बघा. आणि गाडी पण सागर पाटील. गाडी कुठली दादा? पांडेगावची. दोन्ही आहे? कुठलं पांडेगावचं? कोणाचं? राव पांडेगाव. आणि पलीकडलं पैऱ्यातलं अक्षय सेठ भोसले. चित्त आहे का? आज कुठल्या गाडात पाहणार गाडी? बघा. आणि गाडीवान राव दादा. गाडी कुठली?
गाडी ढालगाव.
ढालगावची. कुणाचं?
अमोल गागरे.
बैलाच नाव या?
कॅडबरी.
कॅडबरी. ढालगाव, ढालगावचं कॅडबरी. आज पहिला बैल कुठला पडला?
पोपट चौगुले.
पोपट चौगुले.
नाव काय सुरेश?
आणि गाडीवान कोण आहे आज?
राव सरवदे.
गाडी कुठली आहे?
गाडी आजूरची.
आजूरची. दोन्ही आहे?
एक रामपूरवाडीचा, एक आजूरचा.
कोणाकोणाचं या?
ते वैभव मंकळे आजूर आणि लक्ष्मण गडदे मेजर रामपूरवाडी.
बैलाची नावं दोन्ही?
तो हरण्या आणि ह्यो बुलेट राजा.
कुठल्या गाडात आहे आज?
आज बघत आहे.
आणि गाडीवान?
गाडीवर नितीन महाराज.
गाडी कुठली? चोरूची. कुणाचं या? माणिक वाघमारे. बैलाचं नाव?
मालक माहित आहे मालक.
आणि आज पहिल्याला बैल कुठला पळणार आहे?
पैराला येणार अजून बैल. पैराला पहिले यायला अजून.
आणि गाडीवान कोण आहे?
सचिन गटकर.